अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सर्वांच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी लवकरात लवकर पूर्ण करो अशी स्वामींचरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ हा खूप खूप भावनिक आहे. म्हणजे प्रत्येक स्त्रीला आई हो असं वाटतं. आई होणं म्हणजे हे तिच्यासाठी दिलेलं एक वरदानच आहे. म्हणजे जिला मुलबाळ नाही ना तिला नक्कीच विचारा तिच्या मनाची अवस्था काय होत असेल. बऱ्याच वेळा खूप प्रयत्न करूनही काही स्त्रियांना ना हा प्रॉब्लेम होऊ शकतो. म्हणजे दवाखाना, उपाय बरेच केलेले असतात, त्यांनी उपचार केलेले असतात आणि त्या उपचारांमध्ये ना त्यांना सांगितलेलंही असतं की होणार आहे मूल, पण ते मूल काही होत नसतं त्यांना. मग त्यामुळे कोणतं कारण असू शकतं त्यांना ते मूल न होण्याचं, असे बरेच विविध कारणं असू शकतात बरं का. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मूल होणे ही प्रत्येक स्त्रीची ना खूप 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 उत्कट इच्छा असते. एक स्त्री जेव्हा आई होते ना तेव्हा तिला ना जे सुख मिळतं ह्या जगात कुठलंच सुख आई ह्या सुखाला अडवू शकत नाही. म्हणजे आई होणं म्हणजे तिच्यासाठी इतकी ही मूळ भावना असते ना, खरंच म्हणजे तिला सर्व सुख मिळाल्यासारखं असतं बरं का आई होणे म्हणजे. पण बऱ्याच स्त्रियांना दवाखाना, औषधोपचार, मेडिकल बऱ्याच बऱ्याच गोष्टी करतात, इतका लाखोंचा खर्च करूनही त्यांना मूलबाळ होण्याची शक्यता नसते. म्हणजे मूलबाळ होऊ शकतं पण तरीही होत नसतं. तर अशा बायकांसाठी, अशा महिलांसाठी, अशा स्त्रियांसाठी मी हा आज उपाय घेऊन आलेले आहे. तर फक्त एक विनंती करू इच्छिते, तुम्ही आजच्या व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. ज्या स्त्रीला मूल होत नाही त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पाठवा, नक्की शेअर करा. तुमची कोण बहीण असेल किंवा मैत्रीण असेल, कोणीही असेल नातेवाईकमध्ये, तर नक्की त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तुम्हाला मी आज संतानप्राप्तीसाठी ना कोंब आलेला नारळ जो असतो ना त्याचा उपाय सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला पूर्ण श्रद्धेने, पूर्ण भक्तीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुम्ही बघू शकता अगदी डॉक्टर, नर्स, सिस्टर सुद्धा ना बऱ्याच वेळा ते सुद्धा ना म्हणजे आपण प्रत्येक मनुष्य जीवनात मनुष्य एक विद्या देणाऱ्याला आणि डॉक्टरांना ह्या पृथ्वी तलावरती देव समजतो, बरोबर आहे की नाही? पण अगदीच अगदीच त्यांच्याकडूनही नाही घडलं म्हणजे सायन्सने सुद्धा जर घडलं नाही तर मग आपण एक चमत्कार होण्याची शक्यता बघत असतो. काहीतरी चमत्कार व्हावा आणि आपल्याला मूल व्हावं अशी इच्छा असते.
त्यासाठीच मी आज हा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. अगदी जास्त लांबण न लावता मी तुमच्यापर्यंत तो व्हिडिओ शेअर करते, ती महत्त्वपूर्ण माहिती शेअर करणार आहे. व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. तुमचं लग्न किती वर्ष झाले आहे, म्हणजे किती वर्ष झाले आहेत तुमच्या लग्नाला, ते कमेंट करून अवश्य कळवा. म्हणजे होण्याची शक्यता आहे की नाही नक्की मी सांगेन तुम्हाला. आणि हा उपाय तुम्हाला स्त्रीला मासिक धर्म येतो तर कोणत्याही स्त्रीने हा स्त्रीला मासिक धर्म आलेल्या चौथ्या दिवशी हा उपाय करू शकता. तुम्ही सातव्या दिवशीसुद्धा हा उपाय करू शकता. पण अडचण आल्यानंतर आपल्याला फक्त हा उपाय 9 दिवसापर्यंतच करायचा आहे. तर हा उपाय करताना मनामध्ये भक्ती श्रद्धा पूर्णपणे असली पाहिजे, पूर्णपणे आणि पूर्णपणे विश्वासाने हा उपाय करा. नक्कीच तुमच्यावर भगवान श्रीकृष्णाचा आशीर्वाद कायम राहील, श्री स्वामी समर्थांचाही आशीर्वाद कायम राहील आणि तुमच्या ओठ्यात लवकरच एक लहान मूल असेल. हा उपाय करताना तुम्हाला तुमच्या देव्हाऱ्यात देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असेल, जर नसेल तर बाळकृष्णाची मूर्ती आवर्जून आणा. तसं तर बघायला गेलं तर आपल्या हिंदू धर्म संस्कृतीमध्ये प्रत्येक स्त्रीला तिच्या माहेराकडून बाळकृष्ण आणि श्री गणेश हे देव दिलेच जातात. मग तुम्ही आवर्जून तुमचे माहेरचे जे देव आहेत त्यांची पूजा केली तरीही चालते. तर यासाठी नवीनच आणावं म्हणून काही गरज नाही आहे. अगदी घरचा तुमचा माहेराकडून आलेला आहे त्याची पूजा केली तरीही चालते. यासाठी आपल्याला आसन घ्यायचं आहे सर्वप्रथम. यानंतर बाजूसमोर चौरंग ठेवायचा आहे. चौरंगावरती लाल वस्त्र अंथरायचे आहे किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र अंथरलं तरीही चालतं. यानंतर एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्यामध्ये तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे आणि फुलवात लावायची आहे बरं का. अशी प्लेन वात करायची नाही, ते फुलवातच करायची आहे. यानंतर ना आपलं बाळकृष्ण घ्यायचा आहे आणि श्री गणेश घ्यायचा आहे. पंचामृत करून घ्यायचं आहे. पंचामृताने श्री गणेशाला स्नान घालायचं आहे. पंचामृत म्हणजे दही, दूध, साखर, मध आणि तूप, केळं हे असे पंचामृत असतं. ह्या पंचामृताचं स्नान घालायचं आहे. स्नान घातल्यानंतर ना थोडंसं चांगलं स्वच्छ पाण्याने सुद्धा स्नान घालून घ्यायचं आहे. आधी श्री गणेशाची पूजा करून घेणार आहोत आपण. यानंतर थोडंसं अत्तर लावायचं आहे श्री गणेशाला. यानंतर ना बुक्का गुलाल लावून घ्यायचं आहे. दुर्वा व्हायची आहे आणि आवडीचं फूल श्री गणेशाचं जास्वंदीचं वाहून घ्यायचं आहे. यानंतर बाळकृष्णाला घ्यायचं आहे. ताम्हणात पळीने पाणी सोडायचं आहे 3 वेळा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः म्हणायचं आहे. त्यानंतरनं पंचामृताने स्नान घालायचं आहे 3 वेळा. त्यानंतरनं पुन्हा स्वच्छ पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, कोरडं करून घ्यायचं आहे. आणि यानंतरनं उजव्याच हाताने ते स्थानावर ठेवायचं आहे. त्यानंतरनं त्याला अष्टगंध किंवा गोपीचंद असेल तर गोपीचंद लावून घ्यायचा आहे, अत्तर लावून घ्यायचं आहे. त्यानंतर जिथे चंद लावला आहे गोपीचंद, तिथे चंदनाचा टिळा लावला आहे, तिथे बुका लावून घ्यायचा आहे. बाळकृष्णाला बुका अत्यंत प्रिय आहे, बुका लावून घ्यायचा आहे. यानंतरनं तुलसीपत्र व्हायचं आहे आणि तुम्हाला बाळकृष्णाचा मंत्र म्हणायचा आहे. तो मी मंत्र पुढीलप्रमाणे सांगत आहे, तुम्हाला वाटल्यास लिहूनसुद्धा देते. तो मंत्र तुम्हाला 108 वेळा म्हणायचा आहे. आणि मंत्र म्हणताना अगदी शांत वातावरण हवं आहे, जागा स्वच्छ हवी आहे, जिथे पवित्र असं वातावरण असायला हवं, तरच तुमचं हे जे करताय उपाय तो सिद्ध होणार आहे. त्याचबरोबर जवळ बाजूला नारळ घ्यायचा आहे तुम्हाला. तो नारळ शक्यतो कोंब आलेलाच घ्यायचा आहे, कारण की कोंब आलेला नारळाचाच उपाय आपल्याला करायचा आहे. नारळ फक्त तिथे मांडायचा आहे, हळदी कुंकू त्याच्यावर वाहायचं आहे आणि तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे 108 वेळा. पुढीलप्रमाणे आहे, मी खाली तुम्हाला लिहून देते, तो तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवू शकता, व्हिडिओच्या शेवटीसुद्धा देते. आणि ह्या प्रकारे तुम्ही पूजा अवश्य करा, मनोभावे करा, विश्वासाने करा, तर त्याचे फळ तुम्हाला निश्चित मिळणार आहे. मंत्र आहे पुढीलप्रमाणे: ओम देवकी सुत गोविंद वासुदेव जगतपते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणगतः. हा मंत्र म्हणायचा आहे 108 वेळा. हा मंत्र आहे संतान गोपाल मंत्र. हा संतान गोपाल मंत्र नियमित पठण करायचा आहे. जर तुम्ही ह्या एकच दिवस पूजा करणार आहात, नारळ तर काही नेहमी आणणार नाही आहात, तर नारळ आणलेला तो दुसऱ्या दिवशी फोडायचा आहे आणि त्याच्यामध्ये जो कोंब आहे ना, जर तो कोंब लहान असेल तो डायरेक्ट त्या स्त्रीने गिळायचा आहे, न चावता, दाताखाली न चावता. तुम्हाला संतानप्राप्तीसाठी हा उपाय करत आहात तर तो कोंब न चावता तसाच गिळायचा आहे. हा उपाय अवश्य करा. हा कोंब गिळण्याचा उपाय एकदाच करायचा आहे. त्यानंतरनं तुम्ही हा मंत्र जर रोज म्हणलात 108 वेळा तरीही चालणार आहे, जोपर्यंत मूल होत नाही किंवा राहत नाही तोपर्यंत. पण मंत्र म्हणताना तुम्ही एक गोष्ट लक्षात नेहमी ठेवायची आहे, तुम्हाला ते जी जागा निवडताना ती योग्य निवडायची आहे, जिथे मन शांत आणि एकाग्र होईल अशाच ठिकाणी तुम्हाला मंत्राचा जप करायचा आहे. आणि मंत्राचा जप करताना एकवट अवस्थेत करायचा आहे, मन शांत एकाग्र ठेवून करायचं आहे. जर असं केला तर त्याचा प्रभाव लवकर होणार आहे आणि लवकर तुम्हाला संतानप्राप्ती होणार आहे.
बरं, जाता जाता कमेंट बॉक्समध्ये जय श्रीकृष्ण लिहायला अजिबात विसरू नका. तुम्हाला लवकरच श्रीकृष्णासारखा मुलगा अवश्य होईल ह्या उपायाने. धन्यवाद. भेटू पुन्हा छान माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन. चॅनेलवर नवीन आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर चॅनेलवरील इतर व्हिडिओही नक्की पहा. धन्यवाद.